नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की pola कशा प्रकारे साजरा केला जात असतो. तर आज पोळ्याचा आदला दिवस आहे. तर हे बघा, पप्पांनी बाजार केला पोळ्याचा. तर शचीसाठी बैल आणलेले आहेत, छान असे छोटे छोटे बैल. शचीला तर खूप मजा वाटत आहेत बैलांना बघून. हंबा हंबा करून त्यांना घेऊ की नाही घेऊ, काय करू असं होत आहे तिला. आणि गोल गोल फिरवते त्यांना, काही त्यांची ठोस करते, असं सुरू आहे खेळणं बैलांसोबत. सोबतच आता पप्पांनी बैलांसाठी काय सामान आणलं आहे ते सुद्धा बघूयात. तर यामध्ये पप्पांनी बैलांसाठी काही सामान आहे, जसं पूजेसाठी लागणारं पानं, नारळ वगैरे, निंबू ते पण आणलेले आहेत. आणि बैलांसाठीचे म्हणजे बैलांना घालायसाठी वापरलं जातात ते सुद्धा आणलेलं आहे. तर त्यामध्ये हे बघा, त्यांनी हे गळ्यातलं आणलेलं आहे. तर ह्या पितळच्या कसांड्या आहेत, म्हणजे जे खालचं जे वाजायचं असतं ते पितळचं आहे आणि हे चामड्याचं आहे वरचा पट्टा. तर ह्या पितळच्या कसांड्या आणलेल्या आहेत त्यांनी नवीन बैलांसाठी आज. त्याच्यासोबतच दोरसुद्धा आणलेले आहेत. शचीने फर्स्ट टाईमच कसांड्या वगैरे बघितल्या आहेत, तर ती वाजवून बघत आहेत त्या कसांड्या. आणि हे बघा, दोर आणलेले आहेत. पोळ्याचा जो बाजार केला जातो म्हणजे बैलांसाठी सामान घ्यायचं असतं, त्यामध्ये दुसरं नवीन जसं आपल्या घरात जर आपण बैलांना सजवायसाठी सर्व सामान असलं तरीसुद्धा बैलांसाठी नाथा आणि बैलांसाठी दोर हे नवीन दरवर्षी घेतले जात असतात. तर पप्पांनीसुद्धा, पप्पांकडे बाकींचं सर्व सामान आहे ऑलरेडी घरामध्ये, तर त्यांनी फक्त बैलांसाठी दोर, नाथा आणि ह्या पितळच्या कसंड्या एवढं सामान आणलेलं आहे. सोबतच हे कणूस, काकडी, निंबू आणि हा कलर, बैलांच्या शिंगांना द्यायला कलर आणि नारळ असं सामान ते घेऊन आलेले आहेत. तर पप्पांनी बैलांच्या शिंगांना द्यायसाठी जो कलर आणलेला आहे तो आहे पिवळा. हे बघा, आपण बघू शकतात, पिवळा कलर आहे जो बैलांच्या शिंगांना द्यायसाठी त्यांनी आणलेला आहे. आणि हे बघा, मम्मी काय करत आहे, तर मम्मी हे ज्वारी कुटत आहे. हे जे ज्वारी आहे तर ती ही कशासाठी कुटत आहे, तर ती ही ज्वारी ठोंबरा बनवण्यासाठी कुटत आहे. बैलांसाठी ठोंबरा बनवला जात असतो पोळ्याला, तर त्या ठोंबऱ्यासाठी ती ही ज्वारी कुटून घेत आहे. थोडंसं पाणी टाकलं त्या ज्वारीमध्ये आणि तिने ती ज्वारी कुटून घेतलेली आहे. आणि हे बघा, आता ते ज्वारीचे काही जे साल वगैरे निघली ते पाखडून वगैरे हे साफ अशी करून ती ज्वारी तिने ठेवून दिलेली आहे. तर आज रात्री ती हे भिजत घालणार आहे ठोंबरा बनवण्यासाठी. आणि हे बघा, पोळ्यासाठी बैलांची सुद्धा साफसफाई करणे चालू आहे चांगली.
तर बैलांचे जे शिंग आहेत ते इथे साफ करणे चालू आहे. जे त्यांना जे टोकं आलेले होते ते सुद्धा काढून घेतले थोडे थोडे. आणि नंतर जे बैलांच्या शिंगांच्या आजूबाजून अशी सालसारखी साल आलेली होती ते सुद्धा इथं काढणं चालू आहे. हे बघा, आपण बघू शकतात की ते असे प्रकारे आपण जसं कटरने की काकडी वगैरे सोलतो त्या प्रकारे त्या बैलांचे शिंग सोलणे चालू आहे तिथं. तर हे जे काका आहेत तर यांचं कामच आहे ते ते प्रत्येकाच्या घरी जात असतात बैलांचे शिंग सोलण्यासाठी. तर हे बघा, आपण बघू शकतात की जे जसं आपण नखं वगैरे कापतो तसं डेड स्किनसारखं आपण शिंगांचं निघत आहे सर्व आणि शिंग पूर्ण प्रकारे असे साफ दिसत आहे छान. पोळ्याच्या निमित्ताने बैलांची अशी साफसफाई केली जात असते. आणि असे सुद्धा अधूनमधून जसं आता pola वर्षातून एक वेळा येत असतो तर मधातसुद्धा जर या बैलांची शिंग जास्त टोकदार झाले, कारण जास्त टोकदार झाले तर लागायची भीती असते, तर म्हणून बैलांची शिंग काढण्यासाठी या काकांना बोलवलं जात असतं आणि बैलांचे शिंग साफ करून घेतले जातात आणि बैलांचे जे टोक शिंगांना टोक वगैरे आलेलं असतं ते सुद्धा कापून घेतात. त्यानंतर जे बैलांना शेपटी असते ते शेपटीचे सुद्धा केस वगैरे वाढले असतात तर ते केससुद्धा कापून घेतले जातात. काही बैलांचे नाक वगैरे टोचून घेतात. असं बैलांमध्ये सुद्धा खूप काही काही आहे जे केलं जात असतं. तर असं हे सर्व पोळ्याला आणि मधात करत असतात. हे बघा, बैलांचे जे शिंग आहेत ते आता कापून झालेले आहेत आणि जे साल आहेत बैलांच्या शिंगांवरची ते सुद्धा पूर्ण प्रकारे काढून झालेली आहे. तर आता ते जे घास्यासारखं आहे त्याने घासून घेत आहे, जेणेकरून जे वरची साल वगैरे असेल थोडीफार ते सुद्धा निघून जाईल आणि पूर्ण जे बैलांचे शिंग आहे ते क्लीन होऊन जातील. आणि हे बघा, इकडे मातीचे बैल घेऊन एक काका आलेले आहेत, कुंभार आहेत ते आमच्या गावातले. तर त्यांनी मातीचे बैल दिलेले आहेत. तर ते मातीच्या बैल देतात, त्या बदल्यात त्यांना ज्वारी किंवा पैसे असं दिलं जात असतं. तर हे बघा, त्यांनी इथं 3 3 6 7 बैल दिलेले आहेत. आणि हे बघा, शचीला काय नवाई झालेली आहे त्या बैलांची, त्या बैलांना बघून जे जे करत आहे. बैल पोळ्याला ह्या मातीच्या बैलांचा सुद्धा खूप मान असतो. सोबतच हे बघा, हे पोथीचं पान आहे आणि ते जे साईडला आहे हे भेंडीचं पान आहे. तर हे भेंडीच्या पानाचं आणि मी पोथीच्या पानाचं दोघांच्या वड्या केलेल्या जात असतात. त्यांचा या दिवशी खूप मोठा असा मान असतो. तर हे बघा, वड्या बनवण्यासाठी थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात तिखट, मीठ, हळद टाकायचं आणि त्यामध्ये बेसन भिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण बघू शकतात की इथं बेसन भिजवून झालेलं आहे. सोबतच आता कणिक भिजवली आणि दिवे, मुठ्ठे असं बनवणं चालू आहेत. तर हे बघा, जे आपण बेसन भिजवलेलं होतं त्या बेसनाच्या इथं वड्या करणं चालू आहेत. हे पान आहेत भेंडीचे आणि पोथीचे ते पानांवरती जे आपण बेसन भिजवलेलं होतं ते लावून घ्यायचं एका साईडला आणि दुसरी साईड त्यावरती रॅप करून घ्यायचे. हे बघा, आपण बघू शकतात अशा प्रकारे आपण त्या वड्या बनवायच्या आहेत. आणि ह्या ज्या वड्या आहेत त्या वाफलून घेत असतात. तर हे इथं मेहंदीच्या पानावर आणि पोथीच्या पानावर अशा ह्या वड्या बनवायच्या आणि त्या वाफलून घ्यायच्या. सोबतच दिवे, मुठ्ठे आणि फळंसुद्धा. तर इथं गव्हाच्या पिठाचे म्हणजे कणकेपासूनच फळे बनवले जातात. काही काही ठिकाणी आपण ज्वारीचेसुद्धा फळे बनवतात. हे बघा, आपण बघू शकतात की इथं हे फळसुद्धा बनवलेलं आहे. ते जसं आपण गोल गोल पुऱ्या बनवतो तसं अशा हातांवरती हे फळे बनवले जात असतात. हे बघा, आपण बघू शकतात कसं हे फळे बनवलं जात आहे. तर हे कणकेपासून फळे बनवत आहेत. तर असा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला हातावरतीच पुरीसारखं गोल गोल करायचं. तर याचा आकार थोडासा वाटीसारखा झाला पाहिजे, म्हणजे आतमध्ये खोलगट भाग आला पाहिजे. अशा प्रकारे हे फळे बनवले जात असतात. तर हे बघा, इथं पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावरती एका चाळणीमध्ये आपण दिवे, फळं आणि ज्या वड्या बनवल्या होत्या बेसनाच्या त्या वाफवण्यासाठी ठेवून दिलेल्या आहेत. आणि हे बघा, ते वाफवून झाल्यानंतर त्यामध्ये अशा प्रकारे आपण फळंसुद्धा वाफवून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, आता हे फळं वगैरे आपलं सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. सोबतच वरण, भात आणि कवड्याची भाजी, पोळी असा पूर्ण स्वयंपाकसुद्धा आता रेडी आहे. तर चला आता नैवेद्य काढूया. तर हे बघा, नैवेद्यामध्ये फळं आणि जे आपण भाजी, भात, वरण जे बनवलेलं होतं ते पूर्ण आणि वड्या असं सर्व सोबत नैवेद्य बैलांसाठी काढून घेतलेलं आहे. सोबतच आता बैलांसाठी जे सामान लागणार आहे त्यामध्ये आपल्याला लागणार आहे एक वाटी हळद घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून पूर्ण हळद जे आहे ते मिक्स करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण तो गोळा बनवायचा आहे. तर हे आता बैलांच्या पूजेसाठीचं ताट आपण काढत आहोत. त्यामध्ये आपण जे दिवे वाफलून घेतलेले आहेत ते दिवे, फुलं, पानाचा विडा आणि एका वाटीमध्ये तेल, एका वाटीमध्ये लोणी आणि एका वाटीमध्ये जो आपण हळदीचा गोळा बनवलेला होता तेल टाकून ते, हे सामान आपण बैलांना लावायसाठी घेणार आहोत. आणि हे बाशिंग म्हणून जे आता तिथं आपल्याला दिसत आहे वाढलेलं, ते बाशिंग म्हणून असतं, त्याच बैलांच्या डोक्यांना बांधलं जात असतं पोळ्याच्या दिवशी. तर ते बाशिंग, अगरबत्ती, पानाचा विडा असं त्यामध्ये घेतलं जात असतं. सोबत कापूर, राळ, कुंकू आणि आपली राळ जाळण्यासाठी धुपारणं, त्यामध्ये गौरी असा सामान आणि बैलांच्या पायांवरती टाकण्यासाठी पाणी, असं आपल्याला पूजेसाठी पूर्ण सामान लागत असतं. तर चला आता पूजेची तयारी झाली पूर्णपणे, आता पूजेला जाऊयात.
तर हे बघा, पाऊस येत होता थोडा थोडा, तर म्हणून अंगावरती तसं पण जर पाऊस नाही पण येत असला तरी अंगावरती दुपटं जे आहे, जो आपण शेला असतो तो घेऊनच बैलांच्या पूजेसाठी जात असतात. तर हे बघा, आता पप्पा बैलांची पूजा करत आहे. तर त्यांनी आधी बैलांच्या पायावरती पाणी टाकून घेतलं, नंतर आता बैलांना कुंकू लावत आहेत, अक्षत लावत आहेत. तर अशा प्रकारे ते बैलांची पूजा करत आहेत. आजचा जो दिवस आहे त्या दिवशी सर्व शेतकरी बांधव आपला जो बैल मित्र आहे त्याच्यासाठी उपवास धरत असतात. तर आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व शेतकऱ्यांचा उपवास असतो आणि संध्याकाळी ते हा जो दिवस आहे या दिवसाला खानमायनीचा दिवस म्हणतात. तर आज संध्याकाळी खानमायनीला म्हणजे बैलांची पूजा वगैरे झाली, म्हणजे खांद्यांची पूजा करतात, खांद्यांना जे लोणी वगैरे लावलं जात असतं ते झाल्यानंतर पूजा झाल्यानंतर शेतकऱ्यांचा उपवास सुटत असतो. आणि बैलांना आज आमंत्रणसुद्धा दिलं जात असतं. म्हणजे उद्या pola आहे तर आजच आदल्या दिवशीच त्यांना आमंत्रण दिलं जात असतं की उद्या pola आहे, तुम्ही आमच्या इथं जेवण करायला यायचा, असं आमंत्रण बैलांना दिलं जात असतं. तर ते जे आमंत्रण दिलं जात असतं ते एका म्हणीप्रमाणे म्हटलं जात असतं. तर असं सर्व शेतकरी जे आहेत ते एका म्हणीप्रमाणे ते आमंत्रण बैलांना सांगत असतात, ओवाळून सांगत असतात. आणि सोबतच जे कसांड्या वगैरे आहे त्यासुद्धा वाजवल्या जात असतात आणि म्हण म्हणत असतात.
काय म्हटलं पप्पा?
कशानं आवरलं तर हे
म्हणा.
मारलं कशानं मारला हा गावचं नाशका जालिया हो बा. तुक्यानं मारलं कशानं मारलं हा गावचं नाशका जालिया हो बा.
अशा प्रकारे बैलांना आमंत्रण दिलं जात असतं. त्यानंतर जो नैवेद्य आणलेला होता तो बैलांना खाऊ घातला जात असतो. आणि जे आपण सामान आणलेलं आहे बैलांच्या पूजेसाठी बनवून ते सुद्धा बैलांना आता इथं लावणार आहेत. तर हे बघा, पप्पांची पूजा झाली, नैवेद्य दाखवून झाला आणि आता शचीने आणि मम्मीने सुद्धा बैलांची पूजा केली आणि आम्ही सर्वांनी आता बैलांना नमस्कार केला. पप्पांनी सुद्धा बैलांना नमस्कार केला, कारण ती घाबरत नाही, पण आम्ही घाबरत होतो म्हणून आम्ही दुरूनच नमस्कार केला आणि पप्पांनी जवळून पायाला हात लावून नमस्कार केला. आणि हे बघा, जे आपण सामान आणलेलं होतं पूजेच्या ताटामध्ये तेल, तर ते तेल आता बैलांच्या शिंगांना लावलं जात आहे. हे बघा, आपण बघू शकतात की बैलांच्या दोघं शिंगांना थोडं थोडं तेल लावलं जात आहे. तर दोघं बैलांच्या दोघं शिंगांना हे तेल जे आहे ते लावलं जात आहे. त्यानंतर जे आपण लोणी आणलेलं होतं ते लोणी घेऊन जे आपण बैलांचे खांदे आहेत त्या खांद्यांना ते लोणी लावलं जाणार आहे. तर हे बघा, लोणी आणि जे आपण तेलामध्ये भिजवून जो हळदीचा गोळा आणलेला होता, तो गोळा असं तो सर्व मिक्स करून बैलांच्या खांद्यांना लावलं जात आहे. कारण हेच आहे की बैल त्यांच्या खांद्यांवर भार घेऊन आपला जो शेतीचा भार आहे तो ओढत असतात. आपले जे बैलगाडी आहे ते बैलगाडी त्यांच्या खांद्यांवरच ओढत असतात. तर हा त्यांच्या मागचा हेतू आहे, त्यांचे खांदे मजबूत राहायला पाहिजे, जे त्यांच्या खांद्यांची साल वगैरे निघते, जखमा होतात, तर त्या ह्याच्यातून बसल्या जात असतात. तर म्हणून या बैल पोळ्याच्या दिवशी त्यांच्या खांद्यांना लोण्याचा आणि हळदीचा लेप दिला जात असतो. तर हे बघा, अशा प्रकारे आपली आजची पूजा पूर्ण झालेली आहे. तर हे बघा, शचीने सुद्धा आता परत बैलांची पूजा केली, ओवाळलं बैलांना आणि दुरूनच नमस्कार सुद्धा केलेला आहे. तर हे बघा, आता इथं पूजा संपली. हे आता कसंड्या आहे ज्या आपण वाजवल्या आणि आता सर्वजण आले तर जेवण करायला. पण इथं आम्ही आलो आहेत, मी आणि शशी आले आहेत गणेशच्या इथं, कारण इथं आता गणेशच्या घरीसुद्धा बैलांची पूजा केली जात आहे. तर हे बघा, गणेश बैलची पूजा करत आहे. तर दोघं बैल, कारण पाऊस आहे तर सर्व शेडमध्येच बांधलेले आहेत, तर त्यामुळे खूप अशी दाटण झालेली आहे त्या तिथं. तर हे बघा, आता इथं गणेशची पूजा चालू आहे. तर गणेशसुद्धा सेम तशीच पूजा करणार आहे जसे पप्पांनी केली. बैलांना ओवाळणं, बैलांच्या खांद्यांना लोणी आणि हळद वगैरेचा लेप लावणं आणि जे शिंग आहेत त्यांना तेल लावणं, अशीच पूजा पूर्ण ग्रामीण भागामध्ये केली जात असते. तर हे जे बैलपोळ्याचा सण आहे याचं ग्रामीण भागामध्ये खूप मोठं असं महत्त्व आहे. आणि आपण सुद्धा ग्रामीण भागामध्ये की कळतं की बैलपोळा म्हणजे नेमकं काय आहे म्हणून. कारण मलासुद्धा आतापर्यंत माहिती नव्हतं की बैलपोळ्याला एवढं काही केलं जातं, आदल्या दिवशीला एवढं महत्त्व असतं. कारण आतापर्यंत एवढंच माहिती होतं की बा हा बैलपोळा आहे, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा केली जाते वगैरे. पण जेव्हा मी माझ्या आईकडे आली, इथलं की बैलपोळ्याला काय केलं जात असतं, आदल्या दिवशीला सुद्धा खूप महत्त्व असतं. आणि मेन महत्त्व तर म्हणता आदल्या दिवशीलाच असतं. पोळ्याच्या दिवशी तर फक्त हा पोळा वगैरे भरतो आणि बैलांना सजवलं वगैरे जातं. आदल्या दिवशी आमंत्रण वगैरे देणं हे जे करतात त्याला खूप महत्त्व दिलं जात असतं. तर मंडळी, सर्व शेतकरी बांधव आदल्या दिवशीसुद्धा पोळासारखाच एक प्रकारे सण हा साजरा करत असतात. तर यावर्षी आम्ही आईकडे असल्याकारणाने आम्हालासुद्धा या सणात सहभागी होता आले आणि आम्हालासुद्धा कळले की पोळा आणि पोळ्याच्या आदला दिवस म्हणजे खानमायनीचा दिवससुद्धा किती महत्त्वाचा असतो. तर अशा प्रकारे आम्हाला हे पोळ्याचं महत्त्व कळलं आणि ज्या प्रकारे जसं मला कळतं, जेवढं मला समजलं तसं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि हे बघा, मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की जे बैलांसाठी ठोंबरा किंवा मम्मीने कुटून ठेवलेला होता, तर हे बघा आता तो परत तिने थोडंसं पाखडून वगैरे घेतला आणि आता त्याला 2-3 पाण्याने धुवून रात्रभर आता पाण्यामध्ये असा भिजत घालणार आहे, कारण उद्याच्या दिवशी सकाळीच हा बैलांसाठी ठोंबरा तिला शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपते. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी सर्वांचे मनापासून आभार. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, त्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही pola कशा पद्धतीने साजरा केला. तोपर्यंत बाय बाय.